हे दोन तीन पोरं बाबू, ओ बाळा, हे गलतीनं पैदा झाले का तुझ्या मायबापाला? तुम्ही सरळ बस ना. शिजर झालं का बे तुझ्या मम्मीच्या टाइमले? शांत बसा ना. मला ज्याच्या बापानं कमावून ठेवलं त्याची अवल्यात गडबडच करते. गरीबाचे पोरं चुपचाप बसतात आणि ज्याच्या बापानं कमावून ठेवलं ते गावात उड्या मारतात. हे दोन तीन पोट्टेच गडबड करून राहिले आणि चेहऱ्यावर चांगल्या घरचे दिसतात, म्हणजे आहे त्या बिळाचे नागोबा तुम्ही. धन्यवाद. मी विनोद करतो बरं, मी लेकरांना जास्त खेळवतो, कारण लहान मुलं कीर्तनात बसणं हेही सौभाग्य आहे ना, नाही तर kirtan कोण ऐकते? ऐकत नाही. पण आज या गावातली उपस्थिती पाहून धन्यवाद देतो. गौतमी पाटलाच्या नावावर लोक येतात. गौतमी पाटील म्हणजे तुम्हाला मालूम आहे, कलाकार आहे ते बाई, डान्सर आहे. लाठी चार्ज होते त्या बाईच्या कीर्तनात. kirtan नाही, त्या बाईच्या कलाकार. अरे आवाज दाबला तुम्ही, आवाज वाढव डीजे. तुमच्या बायकोच्या बहिणीची शपथ आहे. चालेल ना, पोराची मावशी म्हटलं तर असं आहे म्हणाच लागते. हे आम्ही मित्र आहोत ना, आमचा तिघाचा परिवार आहे. एक कॅमेरामन, स्पीकरवाले, तिसरे आम्ही, आणि अवघ्याईला जगवणारे तुम्ही मायबाप. आम्हाला अवघ्याईला जगवता तुम्ही. तुमचा फायदा कोणाचाच नाही, फायदा महाराजचा, फायदा स्पीकरवाल्या दादाचा, फायदा युट्यूबवाल्या शिरीष पाटलाचा. आणि तुमच्या बायाचा पा किती दूर बसल्यावर तुम्ही. बापा बापा बापा. क्लास पाडले काय? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. बाहेर किती मागं टाकून दिलं हो तुम्हाला. हे जमलं नाही घोराळवाल्याचं. जवळजवळ पाहिजात मायबाप. मायबाप जवळ राहतात तेव्हा ते आमच्यासारखे लेकरं पैदा होतात. जवळ राहा. आणि आज आषाढी एकादशी आहे. वा, म्हणजे आषाढी एकादशी नाही, एकादशी आहे. एकादशीचा कार्यक्रम, शिवजयंती घेणारे बौद्ध, त्याला हे गणित अलगच आहे. घेणारे गावकरी मायबाप, हिंदू, बौद्ध, आदिवासी, 18 पगड जातीचे लोक, कुणबी, म्हणजे इथं जातीयवाद नाही, सर्व मित्र मंडळी, बौद्ध, कुणबी, गोवारी, आदिवासी, मातंग, सुतार, चांभार, 18 पगड जातीचे लोक आहेत. मी धन्यवाद देतो सर्व भावांना, माझ्या बहिणींना. हा द्या चालू करू. तो देणं अपक्ष देणं.
हा, तो घेऊन जा. हा, तो बंदच ठेवा.
हॅलो हॅलो, मॉनिटर वर द्या, इको नका देऊ, धीरे धीरे. तुमच्या साऊंडचं नाव काय? संकल्प. धीरे धीरे चालू द्या. हॅलो, हॉर्न कमी करा, याच्यात द्या जरा. दादा समोर पाहिजात, जसे लोक मायबाप जवळ पाहिजात कीर्तनाले, लय लांब नाही पाहिजात, असं मॉनिटरचा आवाज पाहिजे, मजा येते. धन्यवाद देतो माझ्या सर्व गावकरी मायबापांना. हा योगायोग आहे कार्यक्रमाचा. या घोराळ नगरीत मी लहानपणी येऊन गेलो. कृष्णा भाऊ कडू Tabala वाजवायचे त्या टाइमला, पण किती उलटा पालट झाली बाबू. कृष्णा भाऊ निघून गेले, त्यांचे पुतणे वगैरे आहेत, कडू परिवार. मी कृष्णा भाऊंनाही श्रद्धांजली अर्पण करतो. आजच्या कार्यक्रमात आदरणीय आमदार साहेब देवेंद्रजी भोयार साहेब, संत गाडगे बाबा वाचनालयाला ज्यांनी पूर्ण तालुक्यामध्ये 150 गावाला वाचनालयाला मदत केली, आणि या घोराड गावात सुद्धा मी देवेंद्र भाऊ, आदरणीय ठाणेदार साहेब, मी आता नवीन नवीन ठाणेदार साहेब आले, पण आमचे मात्र जुने संबंध आहेत. मी आदरणीय ठाणेदार साहेबांनाही धन्यवाद देतो. आणि गावातील आयोजक आमचे मित्र तहसील कार्यालयात बाबू आहेत नरेंद्रजी कर्नाचे साहेब, सुनीलजी काकडेजी, मनोहरजी जामदार, चंद्रशेखर भाऊ कडू, शैलेश वडसकरजी. पण जेवढे नावं घेतले तेवढेच आहेत असं नका म्हणू, पूर्ण गाव आहे. गोडबोले पासून तर कडू पर्यंत, म्हणजे गोडबोले कडू अवघे आले. त्याच्यात ते बैल काय नाव आहे, गाड मला ते नाव उच्चारायला जमून नाही राहिलं. गाड बैल हो ना, श्यामकांत पाटील, माधवरावजी थोटे साहेब, अमोलजी शंभर तोडे, असू द्या, नाव मोठे वेगवेगळे आहेत. शैलेश दादा वडसकर तथा चंद्रशेखरजी कडू, सरपंचताई शिल्पाताई गोडबोले, म्हणून मी म्हटलो गोडबोले टू कडू. उपसरपंच हरिदासजी उमाळे साहेब, पूर्ण ग्रामपंचायत मेंबर. आणि आज मोठा आगळा वेगळा कार्यक्रम आहे छत्रपती शिवाजी महाराजाच्या जयंतीनिमित्त. 19ला जरी जयंती आहे पण पूर्ण महिनाभर माझे कार्यक्रम आहे. भीम जयंती 14 एप्रिलला, पण माझे कार्यक्रम 1 एप्रिल पासून 30 एप्रिल पर्यंत. बुद्ध जयंती मे महिन्यामध्ये, पण माझे कार्यक्रम महिनाभर. हे प्रबोधन आहे, इथं तिथीले महत्व नाही.
नाही.
नाथा घरी नाचे माझा
सखा पांडुरंग अबीर गुलाल
एकादशी निमित्त
अबीर गुलाल
सर्व माझ्या वारकरी भावांना बहिणींना
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
माझा पांडुरंग म्हणजे 18 पगड जातीले तथा भगवान बुद्धानं. तुम्ही बुद्ध ते तुकाराम वाचा. तुमच्या गाडगे बाबा वाचनालयामध्ये हा ग्रंथ नसल तर घेऊन या. त्या ग्रंथाचं नाव आहे बुद्ध ते तुकाराम. 2500 वर्षाच्या अगोदरचे बुद्ध, 400 वर्षाच्या अगोदरचे तुकाराम महाराज. बुद्ध ते तुकाराम.
उभटाची कैसे सेवू आम्ही जातीहीन,
अरे जातीयवाद तुकारामापासून, पांडुरंगापासून, 2000 वर्षापासून,
जाती कैसे सेवू जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू
पण पांडुरंगानं सर्वांना जवळ केलं माझ्या माय मावल्या.
उमटाची कैसे सेवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू
त्यात आम्ही तीन
पायरीची होऊ नंग,
पायरीशी होऊ दंग,
पाहुनी अभंग, आता घरी नाचे माझा सखा पांडुरंग, अबीर गुलाल उभरित रंग रंग रंग,
अबीर गुलाल.
उसळीन रंग नाथा घरी नाचे माझा. तबल्याचा आवाज भळभळ करून राहिला. आमचं जीवन तुमच्या हातात आहे बरं, जसं नवऱ्याचं जीवन बायकोच्या हातात. खोटं आहे का? मुंडी आणून राहिलो. आरती करा ना बायकोची. जय देव जय देव जय माझी बायको,
जय माझी बायको,
तू जे सांगशील ते मनापासून ऐकतो.
जय देव जय देव जय देव जय देव जय माझी बायको,
लग्न झाल्यावर दुसऱ्या महिन्यात अलग राहतो.
जय देव जय देव जय देव जय देव जय माझी बायको, तुझे
वाईट नका वाटू देऊ, आवाजात गडबड होऊन राहिली. थोडं धीरे धीरे प्यार को बढाना, एकदम नका करू.
गुजरी जाना
एकदम जमत नाही कोणतंही काम बरं. तुम्ही पाहून घ्या, जे एकदम श्रीमंत झाले ते माजले.
हट गुजरी
त्यानं जुन्या बायकोला सोडलं, दुसऱ्या बाईच्या मागे लागला. हे एकदम पैसा नको. मला 70 वर्ष झाले मी kirtan करून राहिलो. नाही 70 नाही, 10 वर्षाचा होतो ना, आता 70 वर्ष, 60 वर्ष झाले. मी धीरे धीरे आलो इथपर्यंत. एकदम महाराज झालो का नाही? एकदम महाराज झालो असतो तर एखादी पोरगी घेऊन पळून गेलो असतो आणि मग मी जेलमध्ये गेलो असतो त्या मारडीच्या महाराज सारखा. तो मारडीचा महाराज बाईच्या लफड्यातच जेलमध्ये गेला. नवऱ्याची दारू सोडायला एमपीतून ते बाई नवरा आला, ते नवऱ्याची दारू राहिली बाजून, तिलाच लेकरू झालं माझ्या पप्पानं. म्हणून धीरे धीरे, जे धीरे धीरे कमावतात ना ते कदापि फेल नाही होत. त्याचे लेकरं चांगले निघतात. हे बघ कशा दिसतात या पोरी. तुम्ही तिघी जणी यावं, या या वा या.
या लवकर.
अहिल्या, जिजाबाई, सावित्री, रमाबाई, भीमाबाई, अहिल्याबाई होळकर या माया पा किती मस्त दिसून राहिल्या. इथं राहणार उभ्या म्हणजे फोटो काढतात ना. हा तिकडे चेहरे करा. वा माता माझी जाऊने,
दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
माझी जाऊने,
दिया सुंदर शिवाजी राजा,
थांबा थांबा, तुम्हाला पुस्तकं देतो ना,
क्या उसमें देखो.
पुस्तकं देऊन फायदा नाही. 100-100 रुपये दे गेले, पुस्तकानं काय फरक पडेल रे? यो बाई, वा वा, अवघ्या निळ्या दे बाई. निळा कलर कोणाचा आहे?
हॅलो,
हा कोणाचा कलर आहे? कोण्या जातीचा आहे? थांब रे,
मागचे बोलू नका.
कोण्या जातीचा कलर निळा झेंडा असते? कोण्या धर्माचा? बुद्धाचा असते. मग तुला चालते का हे बुद्धाचा कलर आहे?
बोला बोला.
घे माई, माय अशी दिसून राहिली जिजाबाईच आहे की माझी जाऊन
दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
हे सावित्री दिसते. घे बाई, तू अहिल्याबाई होळकर दिसत, हे माता रमाई दिसते.
देखो रे देखो मजा उसमें.
काल जयंती होती ना, काल नागपुरात होतो मी माता रमाईची,
रमाई मातेला करूया वंदन, जाणार ना व्यर्थ बलिदान, जाणार ना
आणि तू भीमाई दिसत.
रमाई मातेला करूया वंदन, जाणार ना
बसा बेटा बसा, पाया नाही लागायचं तिकडे.
जाणार ना व्यर्थ बलिदान.
मी काही राहिलं काय पाहतो. अरे आवाज कोणाचा आहे?
रमाई मातेला करूया वंदन, जाणार ना व्यर्थ बलिदान,
कोणी नाही मानत. कालपासून 2 दिवस झाले थंडी आहे, तो त्रास चालू आहे.
जाणार ना व्यर्थ बलिदान.
अरे ह्या जर माऊल्या आल्या नसत्या ना आई, मला एका बाईचा सत्कार करायचा आहे. बसो पोरी, गडबड नको. मला त्या आईचा हे दोन झाकणं बसवा. कोणाची व्हायचे हो? अधिक महिना होता काय तुझ्या मायच्या टाइमले? बस. मला एका आईचा सत्कार करायचा आहे, एका बहिणीचा सत्कार करायचा आहे. महाराज लोकांचा सत्कार झाला, आदरणीय ढोसले साहेब ठाणेदार साहेबाचा पोलीसचा सत्कार झाला, आदरणीय देवेंद्रजी भुयार साहेब आमदार साहेब त्यांचा सत्कार झाला, अवघ्याचा सत्कार सरपंच मॅडमचा झाला. तुमचा कोण करावं? तुम्ही काय फक्त kirtan आणि भजनच ऐका?
आणि तुमच्या पदरात काय? म्हणून त्या बाईनं उभं राहा जे दिवसभर वावरात गेली, काम करून आली, घाई गडबडीत स्वयंपाक केला आणि जेवली की नाही माई माऊली देव जाणे. आणि kirtan आहे नाही, एकादशी असल्याच्याने जेवली नाही, पण वावरात गेली, त्या बाईनं उभं राहा
हा, राहा एक मिनिट उभ्या.
आणि सत्कार घेऊन जा. माझ्या माई माऊल्या तुम्ही जा, उभ्या राहा एखाद्या बाईनं.
राहा लवकर, राहा लवकर,
ओ पोट्या, तुझ्या माईने पाहिलं नाही काय? तुझ्या तुझ्या बापही दुसऱ्याच्याच बायका पाहत राहते लालाय का की बस. त्याला बाई म्हटलं, म्या काही दुसरं म्हटलं काय? त्याला बाईचं नाव काढलं की तोंड पाहायला असा ठीक आहे ते तुम्हाला. अरे तुझ्या माहीत आणि त्या माहीत काय फरक आहे बे? आहे काय काही फरक? राय बाई एखादी उभी.
राहा लवकर. ज्या शेतात गेल्या.
तुमचं कोणी वावरात गेलंच नाही काय हो?
हा,
एकच बाई आहे जे शेतात गेली. ये तू ये, तू खरी वावरात जाणारी दिसते. समोरची बाई तरी मला अंदाज नाही वाटत.
नाही बोलावलं.
या या, तुम्ही आवाज दिला का मॅडम? मला मग तुमचा चेहरा पाहता बरोबर वाटलं हे बाई कशी काय वावरात गेलीच नाही. काय म्हणून राहिले?
माईक घे.
हा,
कापूस वेचून आली म्हटलं.
मग तुला एवढा टाइम एवढा नेट लागला काय? तुला काय नेट लावा लागत होता काय? 462 रुपयाचा जिओचा. बरं झालं त्या खुर्चीवर बसणाऱ्या बाईनं तुला बुवा लावलं. तुला घाबरायचं काय काम आहे? माईक तोंडाजवळ लावा.
काय बरत नाही म्हटलं मी.
मग स्वतःहून उठल्या का नाही?
असं वाटलं का एवढ्या बायाच गेलत्या का कामाला, मी एकटीच थोडी गेलती.
तसं नाही ना, जिले अक्कल आहे जिले हिंमत आहे तेच बाई येईन ना समोर. पण तूही त्यातलीच निघाली.
नाही नाही नाही,
बरं झालं त्या मॅडमनं बोलावलं. त्या मॅडमले किंमत आहे ना गरीबाची.
हा बरोबर आहे.
काय नाव आहे मॅडमचं?
तिथं शिल्पा गोडबोले.
गोडबोले.
हो,
म्हणूनच सरपंच केलं तुम्ही गोड बोलणार राहिले. गोडबोले मॅडम तुम्हीच बोलावलं ना, मग तुम्हीच साडी देऊन सत्कार करा. या, काय काम केलं वावरात?
कापूस वेचला.
किती किलो
मग आता झडतीवर आहे ना कापूस 45.
रोजानं गेलती की किलो न?
नाही ना, वावरात गेलती, वावरात गेलती.
स्वतःच्या की दुसऱ्याच्या?
स्वतःच्या वावर केलेला आहे म्या, त्या वावरात गेलती.
मग नवरा होता सोबत की एकटीच?
नवरा ऍक्सिडेंटनं मरण पावला, ऍक्सिडेंटनं मरण पावला माझा नवरा.
मलाही मालक ऍक्सिडेंट मध्येच गेला.
हो
काय दुर्दैव आहे रे. बरं, दारू पित होते का थोडं?
हो हो हो.
त्या दारूच्यानं त्या नवऱ्याचं कुंकू पुसल्या गेलं तरी या पिदाळ्याच्या लक्षात येत नाही. तुमच्या मायच्या दुधात दारू टाकता लोक, तुमच्या मायच्या दुधाचा अपमान करता. त्या बाईची काय गलती आहे? साडी दे.
सांगा काय गलती आहे? आणि या लोकांच्या लक्षात येत नाही ना मॅडम.
ठेवा ताई, माईक ठेवा इथे, ठेवा इथे.
लेकरं किती आहेत बाई?
हां बोला.
दोन पोरी आहे, एक मुलगा आहे, तो लहान. दोन मुलीचं लग्न झालं माझ्या नवऱ्यानंतर मेल्यानंतर.
किती गेले, कधी गेले तुमचे भगवंत?
4 वर्ष आता ह्या राखीले 3 वर्ष भरून चौथा वर्ष.
आणि लहान लेकरू किती वर्षाचं?
हा लहान मुलगा 8 वर्षाचा आहे.
लहान सांग. अरे बिदाडे हो, देना आजपासून दारू बंद करणार. या बाईची शपथ आहे. उद्या तुमच्याही बायका विधवा होतील, पेन बंद करता. पिणं बंद कराल तर तुमचं संसार वाचल. दे हिच्या लेकराला 300 रुपये दे बाई, साडी दे.
राहिलेची.
राहू दे ना, तू मेहनत करणारी नाही. आम्ही काय आमच्या बापाचं देतो? आम्ही सातारा लुटतो पुण्याला रान करतो. तिकडे पाहि ना बाई, पहिले तर कलर असा आहे, फॅरेन लवलीची भेट झाली नाही वाटते ते.
टाळ्या. हो,
मला तर असाच चेहरा वाटते, 4-5 महिन्यापासून उभाऱ्या खाण्याची फॅरेन लवली भेटली नाही.
माझा जास्त आवाज माझा आवाज.
मॅडम तुम्ही पुस्तक नेना. हा, हे 3 लेकराईले देतो 300. हे निळा चालते ना.
धन्यवाद तुमचे, धन्यवाद तुमचे.
कायचे धनुर्वात म्हणता काय तुम्ही मला? ते बाई म्हणते मी तर वावरात गेलती, तिले हिंमत नाही ना. या गावची सरपंच बाई असूनही अकला नाही ना. मी कशी बोलू? मग मर गड्डा करून गुद मरून. ह्याच प्रकार ते बाई पुरती तुम्ही आवाज दिला ना गोडबोले मॅडम, म्हणून जमलो. तुमचं आडनाव गोडबोले आहे की नवऱ्याचं नाव? मला तुमच्या चेहऱ्यावर गोडबोले प्लस आडनाव काय तुमच्या बापाचं? हिरपात म्हणजे गोवारी आदिवासी मॅडम.
इंटरकास्ट आहे माझं लग्न.
हो ना. हे आजी इंटरकास्ट म्हणजे काय? काय मालूम बाबा, मी खाल्लं नाही अजून. पाहिलं, हिरपाते प्लस गोडबोले म्हणजे आंतरजातीय लग्न आहे. धन्यवाद मॅडम. साडी दे मॅडमले. मॅडमले काही गरज नाही तसं. ग्रामसेविका बाई आहे की माणूस? कारण सरपंच आणि ग्रामसेवकाशिवाय कोणताच गेम नाही बसत. त्याची सैन त्याची सैन म्हणून एखाद्या मिलिटरीवाल्याच्या मायनं उभं राहा.
हा असाल तर लवकर उभ्या राहा.
हिचं पोरग देशासाठी आहे, एकच बाई उभी राहा. दारू पिणार देशीवाला नाही बरं, जिचं पोरग सैन्यात आहे. ये माय वंदे मात.
या.
तुम्ही बसून जा. या बाईले समजलं काय मी काय म्हणतो?
वंदे मातरम, वंदे मातरम,
आजी तो मुलगा मध्ये ऐका, विचारलं पोरी
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
त्या आजीला बसवा नाही तर.
या लवकर. वंदे मातरम, वंदे मातरम,
मी कर्नाशे साहेबांना विनंती करतो, आदरणीय ठाणेदार साहेब, पोलीसवाल्याच्या हातानंच मिलिटरीवाल्याच्या मायचा सत्कार करू.
वंदे मातरम.
आमचे मित्र आहेत, माझे अनेक kirtan ऐकले. या ना कर्नाशेजी साहेब गेले की आहे बरं या गेले साडी. हा सत्कार आहे कर्नाचे साहेब.
माईक द्या मावशीला, माईक द्या, ते माईक द्या.
मावशी तुला पोरग सैन्यात आहे, बोल ना आता.
हा, काय म्हणे?
हा
माईक असं तोंडात.
माईक तोंडाजवळ त्यांना.
हा,
भाऊ आवाज वाढव डीजे. रिटायर झाले का? चला मुलगा चांगलं आहे. तुमच्या ताई तुमच्या एअरफोर्स मिलिटरी एकच आहे ना, देशाचंच काम आहे ना. धन्यवाद. दे रे साडी. या साहेब या, धन्यवाद. या आईचा सत्कार करा. हिचं पोरग सैन्यामध्ये. तुमचं काय आडनाव साहेब? करा. धन्यवाद. घ्या आई. वा वा,
टाळ्या.
घोडा नगरी करून सत्कार आहे कर्नाचे साहेब. तुम्ही करा त्या बाईचा सत्कार. तुम्ही राजा ऑफिसमध्ये बाबू असून फक्त नोटाई शिवाय तुम्हाला दुसरं सुचायला नाही पाहिजे. तुम्ही राजा एवढ्या लायकीचे आहात, किती समाजसेवा भरली आहे. मी दिसलो की पवन भाऊ दवंडे मानार पागल आहे हा माणूस. बरं बाबू आहे ऑफिसात, मार्केट आहे ना, बाबू बाबू, नाही तर बाकीचे बाबू पाहतो खाबू खाबू. हे बाबू त्या मातंगाच्या लेकराईले पूर्ण गाव करेन मदत करून, कर्णाचे साहेबांनाही मदत करून त्या या लेकराले, अनाथ लेकराईले मकान बांधून दिलं बाबू लोखंडीच्या. वारे होणार वाले वारे करण्याचे जी. एका साहेबानं तर 5000 पगार चालू केला. अरे कोण्या दगडावर तूप टाकता? तेव्हा त्या दोन पोरी पाहिल्या ना, गजानन 1000 रुपये दे बरं त्या पोरीले. जाऊ दे ना, मरता मरता आपण तर 10 वेळा ऍक्सिडेंट मध्ये वाचलो. करण्याचे जी सरपंच मॅडमले आपण ग्रामगीता देऊ. हा ताई,
आहे का तुमच्याकडे ग्रामगीता? आहे ना? हा, टाळ्या टाळी.
धन्यवाद मॅडम. वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम,
अरे लोखंडे गावच्या लहान पोरीला या ये बेटा, जिचे आई वडील मरण पावले
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे
हाय का? या दोन पोरी आहेत जिचे मायबाप गेले.
मातरम, वंदे मातरम.
अरे कोण्या देवाची सेवा करावं सांगा बरं. अगरबत्त्या लावल्यानं देव पावते का म्हातारे बाबा? नाही रे, देव देव केल्यानं देव पावते का? पावत नाही. देवाले जर अगरबत्ती आवडली असती आई, त्या देव अगरबत्तीच्या दुकानात गेला असता. देवाले तांदूळ आवडले असते तर राईस मिल मध्ये गेला असता. देवाले जर पंढरीचा बुक्का आवडला असता तर बुक्क्याच्या दुकानात गेला असता. बाई तू हे किती वर्षाची होती हो पोरी? तुझी आई गेली तेव्हा
तेव्हा ती 11.
माईक तोंडाजवळ बोल.
11.
हे आता किती वर्षाची आहे बाळा?
हो. आता 13.
2 वर्ष झाली आई गेली. पप्पा
ते असेल आता 8वी, 8 वर्षाची होती तेव्हा.
सांगा बरं. पण तुम्ही गावकऱ्याले धन्यवाद द्यावा लागेल, तुम्हाला खरा देव दिसला. बरं, मातंगाचं घर एकच, नाथा घरी
प्रेम.
संदीप भाऊ कर्नासे मिलिटरी मॅन आहे, त्यांच्याकडून 1000. ओके, वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
पैसा कुठं खर्च करा हे. अरे ते कोणते साहेब आहेत अमरावतीचे? विकास 5000 रुपये महिना पाठवतात.
विलास बामलोटे, विलास दादा बामलोटे.
विलास दादा दर महिन्याला पैसे पाठवतात.
हो.
पाय काकू तू बसत तूप जाळत हो हा हो. आणि तो महाराज म्हणते चॅन नमा च्या मान नमा तुया मान नमा. आपलंच खाते ना आपलीच माय काढते. धन्यवाद बाळा. हे घे म्हणे आणि खूप शिका. तुझ्या मायबापाचं नाव काढ, या घोराळवाल्याचंही नाव काढ बेटा, दोघी बहिणी समजले.
धन्यवाद.
आणि या हवा वादळापासून सावधान राहायचा तुम्ही दोन्ही पोरी. हे वादळ लय बेकार आहे, लय वातावरण. आती रही हवा भली दुनिया में.
जोड़ की
प्रत्येक पोरीनं सावधान,
कामना प्यारे किशोर की.
प्रत्येक विद्यार्थिनीनं सावधान.
सबका भला
कोण्या मुलानं मोटरसायकलवर नेलं, बसून जाऊ नको.
आओ सभी मिले
त्यानं मोबाईल दिला, घेऊ नको. नाच दाखव खायले त्याने.
सबका भला करो, नई आवाज,
त्यानं तुले हॉटेलवर नेलं आणि त्या बर्थडेले तुले कपडे घेतले, घेऊ नको.
आवाज.
फाटक्या कपड्यात राह.